कोकण म्हटलं की अ, अनेकांना आठवतात ते गजबजलेले समुद्रकिनारे, आंब्याच्या बागा आणि हो, प्रसिद्ध किल्ले.
बरोबर.
पण आज आपल्यासमोर जी माहिती आहे ना, त्यानुसार आपण कोकणच्या एका वेगळ्या म्हणजे जरा आडवाटेच्या पैलूवर बोलणार आहोत.
हम्म.
या माहितीतून कोकणच्या काही अशी ठिकाणं समोर येतात जिथे गर्दी नाहीये, शांतता आहे आणि निसर्गाचा खरा अनुभव घेता येतो.
अच्छा.
चला तर मग या स्रोतांच्या मदतीने कोकणच्या या अपरिचित खजिनाचा शोध घेऊया. बघूया काय खास गोष्टी समोर येतात यातून. आपल्याला मिळालेल्या नोंदीनुसार सगळ्यात पहिलं लक्ष जातं ते कोकणच्या शांत म्हणजे गर्दीपासून दूर असलेल्या किनाऱ्यांकडे.
हो.
गणपतीपुळे किंवा अलिबाग हे जरी प्रसिद्ध असले तरी ही माहिती आपल्याला सांगते वेलस, केळशी आणि भोगवे अशा किनाऱ्यांबद्दल.
हो, म्हणजे जे सहसा पर्यटकांच्या यादीत नसतात.
अगदी. असं म्हटलं आहे की इथे फक्त समुद्राच्या लाटा आणि पक्ष्यांचा आवाजच जास्त ऐकू येतो, म्हणजे निसर्गाच्या अधिक जवळ गेल्यासारखं वाटतं.
हो, आणि या माहितीत या ठिकाणांसाठी अस्पर्शित हा शब्द वापरला आहे. हे महत्वाचं आहे.
खरे.
याचा अर्थ केवळ शांतता नाही, तर अ, मानवी हस्तक्षेप कमी असलेली जागा, जिथे निसर्गाचं मूळ रूप अजून टिकून आहे.
म्हणजे मूळ सौंदर्य.
बरोबर. प्रसिद्ध पर्यटन स्थळांच्या त्या धावपळीपेक्षा हा पूर्णपणे वेगळा अनुभव आहे, असं हे स्रोत सांगतात. इथलं नैसर्गिक सौंदर्य आणि तो निवांतपणा हीच त्यांची खरी ओळख आहे.
खरंय, म्हणजे केवळ गर्दी टाळणं नाही, तर निसर्गाचं एक वेगळं शांत रूप अनुभवणं हा विचार दिसतो यामागे.
हम्म.
आता समुद्रकिनाऱ्यांच्या या शांततेपलीकडे ही माहिती आपल्याला सह्याद्रीच्या हिरव्यागार दऱ्यांकडे नेते. इथे उल्लेख आहे काही खास धबधब्यांचा.
हो, जे विशेषतः पावसाळ्यात जास्त दिसतात.
हो, पावसाळ्यात जिवंत होतात असं म्हटलंय.
अगदी बरोबर. या माहितीत सावदाव, नांगरतास यांसारख्या ठिकाणांचा उल्लेख आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे असं म्हटलंय की हे धबधबे अनेकदा फक्त स्थानिकांनाच माहीत असतात.
अच्छा, म्हणजे लपलेले खजिनेच की.
हो, हे कोकणच्या केवळ किनारी भागापुरतंच मर्यादित नसलेल्या भौगोलिक विविधतेचं उदाहरण आहे. म्हणजे समुद्राइतकंच इथल्या डोंगराळ भागाचंही सौंदर्य महत्त्वाचं आहे, हे यातून दिसतंय.
आणि याच माहितीत सुरक्षिततेचा आणि पर्यावरणाचा मुद्दाही अधोरेखित केला आहे, नाही का? हेही महत्वाचं आहे.
ते आहेच, म्हणजे साहस करताना जबाबदारीचं भान ठेवायला हवं.
बरोबर. पण या धबधब्यांपलीकडे ही माहिती कोकणच्या आणखी एका शांत रूपाबद्दल सांगते, ती म्हणजे इथली छोटी गावं आणि काही थंड हवेची ठिकाणं.
हो ना, दापोली, आंबोली, गुहागर यांसारख्या ठिकाणांचा उल्लेख आहे.
हम्म.
इथला शांत, निवांत वेग, हिरवीगार निसर्गरम्यता आणि स्थानिक खाद्यसंस्कृती यावर भर दिला गेलाय.
म्हणजे फक्त निसर्ग नाही, तर तिथलं जीवनमान पण.
अगदी. यातून असं दिसून येतं की लोकप्रिय ठिकाणांपलीकडे जाऊन स्थानिक जीवनशैली आणि संस्कृती अनुभवण्याची संधी ती खरी कोकणची ओळख करून देऊ शकते.
अच्छा,
हा केवळ पर्यटनाचा नाही, तर त्या भागाच्या सामाजिक आणि सांस्कृतिक जडणघडणीला समजून घेण्याचा अनुभव आहे, असं हे स्रोत सांगतात. आणि हो, कोकणी माणसांचा पाहुणचार, त्याचाही उल्लेख आहे.
म्हणजे निसर्गासोबतच तिथल्या माणसांशी आणि संस्कृतीशी जोडले जाण्याची संधी. हे खरंच पर्यटनाला एक वेगळी खोली देतं.
बरोबर.
आता निसर्ग आणि संस्कृतीनंतर या माहितीत इतिहासाच्या काही अज्ञात पाऊलखुणांचाही उल्लेख आहे. म्हणजे सिंधुदुर्ग किंवा रत्नदुर्ग हे किल्ले आपल्याला माहीत आहेतच.
हो, ते तर प्रसिद्ध आहेतच.
पण ही माहिती काही कमी परिचित ठिकाणांवर प्रकाश टाकते.
बरोबर. पूर्णागड किल्ला किंवा जयगडसारख्या ठिकाणांवरील काही ऐतिहासिक स्थळं आणि दृष्टिक्षेप बिंदू म्हणजे व्ह्यू पॉइंट्स यांचा उल्लेख आहे.
अच्छा, व्ह्यू पॉइंट्स पण.
हो, या कमी ज्ञात स्थळांमुळे कोकणच्या इतिहासाचे आणखी पैलू उलगडतात असं दिसतं. केवळ मोठे आणि प्रसिद्ध किल्लेच नाहीत, तर अशा छोट्या, कमी माहिती असलेल्या जागांमधूनही मराठ्यांच्या इतिहासाची आणि शौर्याची साक्ष मिळते, असं हे संदर्भ सूचित करतात.
म्हणजे इतिहासाकडे बघण्याचा एक व्यापक दृष्टिकोन मिळतो यातून.
अगदी.
खरंच आश्चर्यकारक आहे की एकाच प्रदेशात किती विविध प्रकारचे अनुभव दडलेले आहेत.
हं.
तर अ, आपल्यासमोर आलेल्या या माहितीच्या आधारे कोकणच्या काही लपलेल्या रत्नांची ही एक झलक होती असं म्हणायला हरकत नाही.
हो.
यातून एक गोष्ट स्पष्ट होते की कोकणात अजूनही खूप काही आहे जे शोधण्यासारखं आहे, अनुभवण्यासारखं आहे.
निश्चितच.
प्रसिद्ध ठिकाणांच्या पलीकडे जाऊन शांत, निसर्गरम्य आणि ऐतिहासिक महत्त्व असलेल्या अनेक जागा कोकणच्या कुशीत विसावल्या आहेत.
आणि ही माहिती आपल्याला एका महत्त्वाच्या विचाराकडे घेऊन जाते, नाही का?
कुठल्या?
की जशी या अपरिचित ठिकाणांची माहिती पर्यटकांपर्यंत पोहोचेल, तशी त्यांची लोकप्रियता वाढेल. मग अशा वेळी या अस्पर्शित ठिकाणांचं नैसर्गिक आणि सांस्कृतिक महत्त्व जपणं आणि वाढतं पर्यटन यातला समतोल कसा साधायचा?
हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
हो, हा एक मोठा प्रश्न आहे ज्यावर विचार व्हायला हवा. अशा अपरिचित ठिकाणांना जबाबदारीने भेट दिल्यावर कोकणबद्दलचा आपला दृष्टिकोन कसा बदलू शकेल, यावरही विचार करायला हरकत नाही.
अगदी बरोबर. या स्रोतांनी आपल्याला केवळ नवीन ठिकाणांची माहिती दिली नाही, तर मला वाटतं पर्यटनाकडे अधिक संवेदनशीलतेने पाहण्याचा एक दृष्टिकोनही दिला आहे.
बरोबर आहे.
कोकणच्या या अपरिचित सौंदर्याकडे आणि अनुभवांकडे त्यांनी निश्चितच आपलं लक्ष वेधलं आहे.